मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माढा लोकसभा मतदारसंघ हा बालेकिल्ला पुन्हा मिळवण्यासाठी शरद पवार गटाने जोरदार डावपेच आखायला सुरुवात केली आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मतदारसंघात विजय निश्चित मेळावे सुरू केले आहेत. भाजपचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना टक्कर देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडून अभयसिंह जगताप यांचे नावे पुढे आले आहे. त्यांच्या उमेदवारीचे स्पष्ट संकेत जयंत पाटील यांनी टेंभुर्णीतील मेळाव्यात बोलताना दिले आहेत. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघातून रणजितसिंह यांच्या विरोधात शरद पवार गटाकडून अभयसिंह अशी लढत होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पाटील यांनी तर निंबाळकर यांच्या विरोधात रणशिंग फुंकले आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायचीच असा चंग बांधला आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी निवडणुकीची तयारी गेल्या वर्षभरापासून केली आहे. मेळावे आणि गाठीभेटी घेत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटानेही हा बालेकिल्ला पुन्हा कोणत्याही परिस्थितीमध्ये मिळवायचा यासाठी तयारी चालवली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीने शरद पवार गटाकडून मतदारसंघात मेळावा आयोजित करण्यात आले आहे. या गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी या मतदारसंघात विजय निश्चित मेळावे घेण्यास सुरुवात केली आहे. जयंत पाटील यांनी पहिल्या टप्प्यात टेंभुर्णी, दहिवडी आणि वेळापूर येथे मेळावे घेतले. त्या मेळाव्याला कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीने शरद पवार गटाकडून मतदारसंघात मेळावा आयोजित करण्यात आले आहेत. या गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी या मतदारसंघामध्ये विजय निश्चित मेळावा घेण्यास सुरुवात केली आहे. जयंत पाटील यांनी पहिल्या टप्प्यात टेंभुर्णी, दहिवडी आणि वेळापूर येथे मेळावे घेतले आहेत. त्या मेळाव्याला कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे दिले आहे. अभयसिंह जगताप हे सातारा जिल्ह्याच्या माण तालुक्यातील म्हसवड गावचे आहेत. संगणक अभियंता असलेल्या जगताप यांची पुण्यामध्ये कंपनी आहे. शरद पवार यांच्या गटात ते मागील 5 ते 6 वर्षांपासून सक्रियपणे काम करत आहेत. मेळाव्यात बोलताना जयंत पाटील यांनी जगताप यांच्या कामाचं कौतुक केले आहे. माढा मतदारसंघातही अभयसिंह जगताप यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाने आम्हाला संधी दिली तर माढ्यातून लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी मी तयार आहे, असेही अभयसिंह जगताप यांनी स्पष्ट केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.